मौजे जानोरी वादग्रस्त नाला प्रकरणात उपविभागीय अधिकाऱ्यांची स्थळ पाहणी. दिनांक 16 जून 2025 रोजी मौजे जानोरी शिवारातील गट क्रमांक 846 मधील वादग्रस्त नैसर्गिक नाला बुजवण्याच्या प्रकरणाला आता अधिक गांभीर्य प्राप्त झालंय. आज उपविभागीय अधिकारी दिंडोरी यांनी स्वतः स्थळास भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी नाल्याच्या मूळ प्रवाहाचा अडथळा झाल्याच्या संदर्भातील तक्रारींचा तपशीलवार आढावा घेतलाय. प्रांताधिकारी दिंडोरी हे देखील यावेळी उपस्थित होते. त्यांनी देखील घटनास्थळी जाऊन सविस्तर पाहणी केली आहे व संबंधित प्रकरणाची वस्तुस्थिती समजून घेतली आहे. यासोबतच मोहाडी मंडळ अधिकारी समाधान केग यांना पुन्हा स्थळ निरीक्षण करण्याचे निर्देश दिले. मंडळ अधिकारी केग यांनी तात्काळ कारवाई करत आजच घटनास्थळी पंचनामा केलाय. नाल्याचा प्रवाह अडवण्यात आला आहे का? गौण खनिजाचा वापर झाला आहे का? रॉयल्टी न भरता माती दगड टाकून अतिक्रमण झाले आहे का? याची सखोल चौकशी केली गेली. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार नाल्याच्या मूळ प्रवाहात बेकायदेशीरपणे टाकण्यात आलेल्या गौण खनिजाचे प्रमाण किती आहे हे अंदाजे सांगता येत नसल्याने त्यांनी या ठिकाणी ट्रायल पीठ उत्खनन इन कॅमेरा पद्धतीने करण्याची मागणी केली आहे. तांत्रिक अभियंत्याच्या मदतीने योग्य त्या मोजमापाद्वारे गौण खनिजाचे खरे प्रमाण समजेल, तसेच शासनाच्या महसुलात अपरिमित नुकसान होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असा शेतकऱ्यांचा विश्वास आहे. या संदर्भात सर्व शेतकरी शासनाकडे ठोस पाठपुरावा करत आहे. प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतलेली तात्काळ दखल आणि प्रत्यक्ष स्थळ पाहणीमुळे या प्रकरणास वेग आला असून लवकरच संबंधितांवर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा स्थानिक ग्रामस्थ व्यक्त करीत आहे. नाल्याच्या मूळ स्वरूपात हस्तक्षेप झाल्यास पर्यावरणीय दुष्परिणाम संभवतात याची जाणीव प्रशासनाला असून याबाबत सखोल अहवाल उपविभागीय अधिकारी कार्यालयात सादर केला जाणार आहे.
आज दिनांक 16/6/2025 रोजी विभागीय अधिकारी दिंडोरी स्थळ पाहणीसाठी समक्ष आले होते. या संदर्भात प्रांत साहेबांनी सगळी समक्ष पाहणी करून वस्तुस्थिती बघितली व त्यानुसार मंडळ अधिकारी मॉडी यांना स्थळ निरीक्षण करण्याचे सूचित केले. त्यानुसार आज मंडळ अधिकारी यांनी स्थळ निरीक्षण पंचनामा सादर लिहिला गेला. त्यातून आम्ही सर्वांचे आमचे म्हणणे मांडले की सदर नाला हा प्रवाह बदल केलेला नाला असून याचे मूळ नाल्याच्या प्रवाहाचे ट्रायल पीट उत्खनन होऊन या नाल्याचं टाकलेलं गौण खनिज मोजमाप झालं पाहिजे व या अगोदर झालेले पंचनामे व कारवाई या सगळ्या प्रवाह बदल केलेल्या नाल्याच्या संदर्भाने झालेल्या आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनाची व तक्रारदारांची महसूल दंडाची पण यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या सर्व कार्यवाहीमध्ये मोठा संभ्रम तयार झालेला आहे. अगोदर जेवढ्या पण कार्यवाही झाल्या त्या सगळ्या संभ्रम निर्माण करणाऱ्या कार्यवाही झाल्या. त्यामुळे आम्हा सर्व शेतकऱ्यांना तात्काळ योग्य ते कार्यवाही होऊन नाल्याचा प्रवाह सुरळीत करून येथील शेतकऱ्यांचे वहिवाट रस्ते सुरळीत करून योग्य तो कार्यवाही होऊन त्वरित आम्हाला न्याय मिळावा अशी आम्ही प्रांत साहेबांकडे मागणी केली. त्यावरती प्रांत साहेबांनी आम्हाला आश्वासन देऊन वरील अहवाल पाठवून आपल्यावर या प्रकरणासंदर्भात आपण तात्काळ काम करू असे आम्हाला आश्वासन दिले. तसेच 846 मध्ये मूळ प्रवाह गौण खनिज बेकायदेशीर वापरलेल्या ठिकाणी त्याचे मोजमाप केलेले नाही, तर त्यासाठी तांत्रिक अभियंता नेमून सर्व गौण खनिजाचे मोजमाप करण्यात यावे या आमच्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि त्याची सगळी सत्य परिस्थिती उघड होऊन शासनाचा दंड हा पुरेपूर वसूल करण्यात यावा असे आम्ही या प्रकरणामध्ये सत्यता उघड करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या अनुषंगानेच आमची ही सगळी तक्रार आम्ही दाखल केलेली होती आणि इथे या गटामधून जाणारे वहिवाट रस्ते व नैसर्गिक नाले सुरळीत झाल्याने येथील शेतकऱ्यांचे अडचणी ज्या निर्माण झालेल्या आहे त्या पूर्वपदावर येतील, त्यापासून शेतकऱ्याचे नुकसान होण्यापासून वाचेल. आज रोजी पावसाळा सुरू झाल्यामुळे शेतजमिनीचे नुकसान, शेतपिकांचे नुकसान, शेतीच्या कडेला असलेले पक्क्या घरांचे नुकसान होत असल्यामुळे ह्या सर्व गोष्टींमध्ये शासनाच्या स्तरावरती दखल घेऊन त्वरित कारवाई व्हावी ही आमची विनंती आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या नाला बुजवून ह्या नैसर्गिक नाल्याचा जो प्रवाह आहे तो बेकायदेशीररित्या वळवण्यात आलेला आहे.
आणि बेकायदेशीररित्या वळवून आर्टिफिशियली प्रवाह एका शेतकरी गटाच्या लगत नेऊन ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे भविष्यात या प्रवाहाला अडथळा निर्माण होऊन जीवित, आर्थिक, वित्तीय हानी होण्याचं सुद्धा सांगता येत नाही. आणि ह्या हानी होण्याची प्रशासनाने वाट न पाहता या नाल्या, हा नालाचा नैसर्गिक प्रवाह ज्या ठिकाणाहून होता त्या ठिकाणाहून हा नैसर्गिक नाल्याचा प्रवाह पूर्ववत करून द्यावा. त्याचप्रमाणे या नैसर्गिक नालाचा प्रवाह बंद करत असताना जे गौण खनिज यामध्ये वापरले गेलेलं आहे ते गौण खनिज किती प्रमाणात वापरले गेलं याचं आजही पंचांना तांत्रिक माहिती नसल्यामुळे कशाही प्रकारे सांगता आलेलं नाही. तर त्याचं एक तांत्रिक अधिकारी, आर्कॉलॉजी डिपार्टमेंट,
पोट खराब होतं.
बांधकाम विभाग असे जे ज्याची तांत्रिक माहिती ज्यांना आहे त्यांना घेऊन या बेकायदेशीररित्या टाकलेल्या गौण खनिजाचं तंतोतंत मोजमाप व्हावं आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी यांना कायद्याने दिलेले जे काही अधिकार आहे या अधिकारांचा वापर करून जिल्हाधिकारी साहेबांनी हा प्रवाह पुन्हा तो नैसर्गिक नाला ज्या ठिकाणाहून वाहत होता, प्रवाहित होता त्या ठिकाणाहून तो कायम करावा. अनेक शेतकरी जे आहे त्यांचे काहींचे ट्रॅक्टर सडून चाललेले, कोणाला जायला यायला रस्ता, वहिवाट रस्ते जे आहे ते सुद्धा या ठिकाणी बंद केलेले आहे. आणि महसूल मंत्री साहेबांनी वेगवेगळ्या घोषणा केलेल्या आहे. त्या ठिकाणी महसूल मंत्री साहेब जर एवढ्या प्रभावीपणे काम करताय तर प्रशासनाने उदासीनता न दाखवता लवकरात लवकर हे वहिवाट रस्ते जे बंद आहे ते पण देखील मोकळे करून दिले, म्हणजे शेतकऱ्यांचा माल काढण्याचा वेगवेगळे जे प्रश्न आहे ते सुटून जातील. तर हे प्रश्न सुद्धा त्यांनी तात्काळ सोडवावे असं मला वाटतंय.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.